आता मराठी बिग बॉस तर कालपासून सुरूच झाला आहे. आता पहिलाच दिवस त्याचा. पहिल्या दिवशीचा मी तुम्हाला एक मजेदार किस्सा सांगते. आज काय झालं? आज तर पहिलं तर ते भांडण झालं. एक प्रोमो आला होता, तर त्याच्यात तर दाखवलं की तन्वी आणि भांडण झालंय, तर ठीक आहे. आता दुसरा एक मजेदार किस्सा आलाय ना मी प्रोमोमध्ये, तर मी तुम्हाला सांगते मित्रांनो आज काय झालंय. आज कालू डॉन म्हणजेच प्रभू यांना चहा प्यायची तलप लागली आहे. तर ते बिग बॉसला बघा कशा पद्धतीने बोलतात. ते बिग बॉसलाच हुकूम करतात, बिग बॉस मला चहा प्यायची तलप लागली आहे, माझ्यासाठी साखर पाठवा. बिग बॉस मला चहा प्यायची तलप लागली आहे, माझ्यासाठी साखर पाठवा. मी तुम्हाला दिसतोय का बिग बॉस, असं ते म्हणतात. आणि नंतर मग राकेश बापट येतात आणि त्यांना उचलतात आणि कॅमेऱ्यासमोर घेऊन जातात. तर तेव्हा ते बिग बॉसला पुन्हा विचारतात, बिग बॉस मी तुम्हाला दिसतोय का आता तरी? मग आता माझ्यासाठी साखर पाठवा, मला चहा प्यायची खरंच लय तलब झाली आहे. तर मग परत तिथून ते जातात वॉशरूममध्ये आणि तर तिथं त्या प्राजक्ता असतात, तर प्राजक्ता त्यांना विचारतात की किचनमध्ये जातात, प्राजक्ता विचारतात की तू दिवसातून किती वेळा चहा पितोस?
किचनमध्ये.
तर प्रभू म्हणतो की मी दिवसातून कमीत कमी 3 वेळा तरी चहा पितो. तर मग प्राजक्ता म्हणते, अरे बाबा मी तर 2च वेळा चहा पिते. तर ठीक आहे. मग परत तो बिग बॉसला म्हणतो, बिग बॉस माझ्यासाठी चहा पाठवा ना, बिग बॉस मला चहा प्यायचं आहे, बिग बॉस मला चहाची तलब झाली आहे, साखर पाठवा, साखर पाठवा, चहा तर आहे, दूध आहे, पण माझ्यासाठी साखर पाठवा, असं ते बिग बॉसला म्हणतायत. आता बघूयात बिग बॉस यांच्यासाठी साखर पाठवतायत की ह्यांना कुठला तरी टास्क देतील आणि त्या टास्कमध्ये मग ते साखर जिंकतील, काय होतील की यांना पुरं मतलब याचं जे, चला पाहूयात काय होतंय ते आता.